नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. जनतेच्या मनातील अंकुशबाबा कदम मतपेटीत EVM मशीनच्या माध्यमातून विधानसभेचे उमेदवार निवडून आले, परंतु जनतेची सेवा करणारा हक्काचा माणूस म्हणून महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष अंकुशबाबा कदम यांच्याकडे जनता पाहत आहे. अंकुशबाबा कदम यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे राज्याचे नेते करण गायकर यांनी उद्गार काढले. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष अंकुशबाबा कदम यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा तर विविध राजकीय पक्षातील, सामाजिक संस्थेतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश व अन्य पदाधिकाऱ्यांना पदनियुक्तीपत्र मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आले. कार्यक्रमामध्ये अंकुश बाबा कदम यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध राजकीय पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे राज्याचे नेते करण गायकर, राज्याचे सरचिटणीस धनंजय जाधव, राज्याचे उपाध्यक्ष आप्पा कुडेकर, राज्याचे कार्यकारिणी सदस्य राहुल गावडे, नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष उमेश जुनघरे, युवा जिल्हा अध्यक्ष मयूर धुमाळ, नवी मुंबई जिल्हा उपाध्यक्ष सागर पावदे, नवी मुंबई प्रवक्ते स्वप्नील धनवडे, विद्यार्थी सेना अध्यक्ष विनायक जाधव, कोपरखैरणे विभाग अध्यक्ष नितीन पवार, घनसोली तालुका सरचिटणीस महादेव कदम आदी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीमध्ये जरी अंकुशबाबा कदम यांचा पराजय झाला तरी सुद्धा ते जनतेला विसरले नाहीत. त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने जनतेच्या आरोग्यासाठी रुग्णवाहिका लोकार्पण सोहळा आयोजित केला होता. अंकुशबाबा कदम यांच्या नेतृत्वाखाली विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच राजकीय, सामाजिक क्षेत्रातील विविध कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र स्वराज्य पक्षात प्रवेश केला असल्याचे नेते करण गायकर यांनी सांगितले.
नंदुरे साहेब, रवी जाधव साहेब, विजयजी पाया विभागातून आज भव्य असा पक्षप्रवेश होतोय. दिघा विभागातून तमाम महिला देखील आज महाराष्ट्र स्वराज्य पक्षामध्ये भव्य असा पक्षप्रवेश करत आहेत. त्या सर्वांचं आम्ही स्वागत करतो. महाराष्ट्र स्वराज्य पक्षामध्ये भव्य असा पक्षप्रवेश दिघा विभागातून. असंख्य कार्यकर्ते व्यासपीठावरती.
भव्य असा पक्षप्रवेश. त्याचबरोबर श्रीधरजी यादव साहेब, त्यांचा मित्रपरिवार, सागरजी किर्लोस्कर साहेब, प्रवीणजी शेटके, प्रदीप धनावडे, नितीन फाळके, अक्षय कदम, पांडुरंग पार्टे, विष्णू चिकणे, अंकुश भिलारे, शिवाजी पाटणे, रवींद्र मुटल, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी तालुका सरचिटणीस कोपरखैरण्याचे उमेशजी जगताप साहेब आज महाराष्ट्र स्वराज्य पक्षामध्ये असंख्य कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पक्षप्रवेश करत आहेत. त्याचबरोबर साहिल धोंडे.
निवडून आलेल्या उमेदवारांनी एवढा संदेश घ्यावा की तुम्ही मतपेटीत ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आला असला तरी जनतेच्या मनात Ankush baba Kadam आहेत, हे आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दिसून आले, असे त्यांनी या प्रसंगी सांगितले.
आज महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष आदरणीय नेते Ankush baba Kadam यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त रुग्णवाहिका आणि पक्षामधल्या अनेक कार्यकर्त्यांचे प्रवेश, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, शिवसेना शिंदे गट असेल, राष्ट्रवादी अजित पवार गट असेल, मनसे असेल, या सर्वांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांनी स्वराज्य प्रमुख छत्रपती संभाजी महाराज व या भागाचे नेते, महाराष्ट्राचे नेते Ankush baba Kadam यांच्यावर विश्वास दाखवून आज पक्षामध्ये प्रवेश केलाय. निश्चितपणे विजयाच्या समीप जी लोक आहेत, जे आज विजयाचा आनंद साजरा करताय, त्यांच्यासाठी ही मोठी चपराक आहे की जनता जनार्दन ही जनतेचा निकाल देत असते. आज त्यांच्या मंत्रिमंडळाची निवड होत असताना Ankush baba Kadam हे या भागातून जे स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढले, त्यांच्यावर विश्वास दाखवून आज या जनतेतल्या लोकप्रतिनिधींनी जो आज प्रवेश घेतला, सामाजिक कार्यकर्त्यांनी जो प्रवेश घेतला, याच्यातून या व्हाईट हाऊसने हा एवढाच संदेश घ्यायचा आहे की तुम्ही मतपेटीमध्ये ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आलात, परंतु जनतेच्या मनामध्ये आजही Ankush baba Kadam हे महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. हेच आजच्या या कार्यक्रमातून, या प्रवेशाच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष Ankush baba Kadam म्हणाले की जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. आज या ठिकाणी आरोग्याची मोठी समस्या आहे आणि ही जर समस्या सोडवायची असेल तर प्रथम या ठिकाणी रुग्णवाहिकेची फार आवश्यकता होती आणि ती या निमित्ताने पूर्ण करण्यात आली आहे. नागरिकांच्या अनेक समस्या असतील, त्याही सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. आम्ही कुठे थांबणार नाही, आमचं काम सतत चालूच राहणार आहे, असे त्यांनी या प्रसंगी सांगितले.
नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी आम्हाला ही शिकवण दिलेली आहे की जनसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे आणि त्याच माध्यमातून ईश्वर सेवा ही जनतेची सेवा करण्यासाठी या नवी मुंबईमध्ये हजारो लोक गरीब लोकांना कुठेही ॲम्ब्युलन्स उपलब्ध होत नाहीत. आज इथली व्यवस्था पाहिली, इथे भयंकर आरोग्याची व्यवस्था आहे आणि याच्यामध्ये पहिलं हे साधून की ह्या ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आम्ही उपलब्ध करून ही जनतेसाठी 24 तास मोफत सेवा असेल या ठिकाणी आवर्जून सांगतो. आज आपण पाहिलं असेल की शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, शिंदे साहेबांची शिवसेना असेल, या सर्व पक्षातले जिल्ह्यावरती असणारे प्रमुख पदाधिकारी, ज्यांचे वॉर्ड अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्षांच्या प्रमाणे सगळ्यांनी स्वराज्यावरती विश्वास ठेवून, छत्रपती संभाजीराजेंचा विश्वास ठेवून खऱ्या अर्थानं या नवी मुंबईच्या जनतेला आज कळाले असेल की विजय हा स्वराज्याचा झालाय. कारण ज्यांच्याकडं खऱ्या अर्थाने लोकांची लाईन लागते त्या अर्थाने विजय हा जनतेचा झालाय, विजय हा स्वराज्याचा झालाय या ठिकाणी अधिकृत झालेला आहे.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट रहा. प्रबोधन दिशा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉन बेल दाबा.